कुणाचा होता? तुम्ही म्हणाले की जरांगेंचे ते सहकारी आहेत, तर ते कोण आहे?
हा हा जो फोन त्यांच्याबरोबर असलेले डॉक्टर तारक, त्यांच्याबरोबर असलेले सरपंच तारक, श्रीराम भाऊ, संजीव भाऊ, अनेक लोक, ते सगळेजण बसले होते. आणि त्या टीमने असा गोल सगळ्यांकडे राऊंड दिला आणि माझी सगळ्यांनी, माझी आणि यादव सरांची, त्यांना स्वतंत्र फोन केला, त्यांची स्वतंत्र माफी. मी त्यांना म्हणलं तुम्ही आमची इथं माफी मागता फोनवर, आमचा अपमान, आमचं जे आहे तुकोबाराय असन किंवा काय जे झालं असन ते कुठं झालं, समाज माध्यमावर झालं, चॅनेलवर झालं, असं कसं आमचं नुकसान भरून येईन? ते म्हणले आम्ही सगळं बाईट करतो आणि फेसबुकवर टाकलं, आपण ऐकले ऐकलेले. माझा प्रश्न असा आहे, मी आपल्यासमोर पुरावा दिला आणि माझ्या संग माझ्याकडं मला तुम्हाला कालच सांगला सांगितलं मी की मला शंका आल्याबरोबर मी पुरावे जमा करायला सुरुवात केली, कारण मी वकील आहे, जसं मी महाराज आहे ना तसं मी वकीलसुद्धा आहे. मला शंका आली आणि तुम्हाला सांगतो, आम्हाला पुन्हा काय म्हणले ते, महाराज तुमची गरज आहे, तुमची गरज आहे, आम्ही तुम्हाला बोलवलंय, तुम्ही या आंदोलनाला दिशा देणं गरजेचं आहे, मनोज दादाचे प्राण वाचवणं गरजेचं आहे, तुम्ही परत या, तुम्ही परत या, तुम्ही परत या. आमचा अपमान आम्ही गिळून आम्ही परत गेलो तिथं, दुसऱ्या दिवशी परत गेलो आम्ही तिथं. चला, कशासाठी गेलो आम्ही? समाजासाठी गेलो. तिथं गेल्यानंतर हा हेकड माणूस यांनी पाहिलं, त्याचं कसं आहे, सारखे सारखे गणित बदलत राहतात डोक्यामध्ये. आणि पुन्हा त्या माणसानं, त्याच्या आधीच तुम्हाला सांगतो, आमची वाट पाहत थांबली सगळी सगळी टीम गावात वाट पाहत थांबली. आम्ही चार वाजता तिथे गेलो, चार वाजता एका घरामध्ये सगळी टीम बसलेली होती, सगळे सहकारी बसले होते, एस डी एम बसलेले होते, प्रांत बसलेले होते, तिथं तहसीलदार बसले होते, डी वाय एस पी बसले होते. आणि हे सगळे बसलेले असताना आमची मिटिंग झाली. आता वर जाऊन त्यांना काय सांगायचं आणि कशा पद्धतीने उपोषण थांबवायचं, त्यांचा जीव वाचवायचा, या मुद्द्यावर चर्चा झाली. त्याची सगळी रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, कुणी म्हणू शकत नाही, फोटो आहेत माझ्याकडं, त्याचे व्हिडिओ काढलेले आहेत, सगळ्यांनीच काढलेले आहेत तिथं, कारण कोणाच्या अंगावर येऊ नये म्हणून सगळे. तिथं एक वकील होता, त्या वकिलांनी सगळे पॉईंट लिहून काढले आणि सगळेजण स्टेजवर गेले. आणि पुन्हा मनोज दादांनी काय सांगितलं, हे का ते असं करतात, माझ्याकडं त्यांची सुद्धा रेकॉर्डिंग आहे मनोज दादांची. मनोज दादा म्हणलो मी आता, आज मला लय सांगितलं तुम्ही संयमित पत्रकार परिषद घ्या, तुम्ही लय आक्रमक बोलता, त्यांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, मी तुम्हाला योग्य वेळी ऐकून दाखवीन. काय माझा उद्देश हो ह्या माणसाला, माझा माझा काय दुश्मन आहे का, याने माझं काय फार वाटोळं केलं, काय केलं, असे असंख्य शेकड्यांनी पुरावा माझ्याकडे येतं. मी हे तुमच्याकडे सादर केलं. मला एकच सांगा, मी आम्ही इतक्या दिवस थांबलो, फक्त समाजाचं नुकसान होऊ नये. मी मराठा आहे, मला माहिती चळवळ किती दिवसांनी उभा राहते, किती दिवसांनी यश येतं, परंतु ह्या माणसाची जी अक्कल शून्यता आहे, आम्ही काय आरोप केले होते, आमचा जो आरोप होता ह्या माणसावर तो अपारदर्शकतेचा होता.
हे कसं चॅनेल लावलं, लोकांनी का डोक्यावर घेतलं सगळ्या मीटिंग. मग मी प्रश्न विचारला ना, लोणावळ्यामध्ये तुम्ही बंद दाराच्या आड का मीटिंग घेतली? का सरकारी उच्चस्तरीय सरकारी अधिकारी मग का मीटिंग घेतली? काल परवा दिवशी आपण कोणीतरी विचारलं चॅनलवाल्यांनी, काय उत्तर दिलं होतं नी जरांगेंनी? काय उत्तर दिलं माहिती का? बंद दाराच्या आड का मीटिंग घेतली? ते म्हणले मला गार वाजत होतं. अरे तुला लाल रक्कम नाही आला मग गार वाजत होतं. हा, तुझ्या अंगावर चोवीस तास जो रग असतो ते न्यायचा ना, गार वाजत होतं. हजारो मराठा तरुण लोणावळ्यामध्ये वाशीमध्ये बाहेर झोपलेले आहेत ना, त्यांना नाही गार वाजत, त्यांना नाही गार वाजत, त्यांनाही गार वाजतं. आणि तू उत्तर आहे त्याचं, आपल्याकडं रेकॉर्डेड आहे ते उत्तर, गार वाजत होतं. मग गार वाजत असताना बरं ठीक आहे गार वाजत, मग मीडियावाले का आत नाही नेले तुम्हाला? आत लोणावळ्याच्या त्या बंद बंगल्यामध्ये तुम्ही आत काय चर्चा केली, काय डील झाली, काय डील झाली? उत्तर द्यावं लागेल. छत्तीस तास वाशीमध्ये तुम्ही थांबला. जसा एखादा नवरदेव येतो एखाद्या गावात पारावर एखादा नवरदेव येतो आणि मला घड्याळच पाहिजे, जुरीनं काय सांगतो मला कपडाच पाहिजे, गाडीच पाहिजे, रुसून बसतो मी, कपडेच नाही घालणार, हेच नाही, रुसून बसला हा वास छत्तीस तास, छत्तीस तास वाशीत होता, छत्तीस तास कशासाठी? काय काय डील चालू होती? नीट ऐका, माझं मरा सगळ्या मराठा बांधून मला किती शिव्या द्या, मी तुम्हाला एक शब्द बोलणार नाही. माझ्या अरे भोळे आहेत माझे लोक मराठा, त्यांना फार भावनिक येतं, भावनेचा टेम्पोवर करून त्यांना भडकवायचा आणि बुद्धीचा. माझ्या आजपर्यंत मला खूप ट्रोलिंग झालं, पण एकानं सिंगल लाईन मला उत्तर नाही दिलं. महाराज तुमचं हे चुकलं बरं का, मी आज मी आज पुरावा समोर सादर केला, एक लाईन चुकली. माझ्या सगळ्या मराठा बांधवांना ही विनंती आहे की चौदा फेब्रुवारी चौदा तारखेची जी कोट्यवधी लोकांची सभा बसली होती त्या सभेमध्ये जरांगे पाटलांनी सहा मागण्या केल्या. सहा सहा कोटी लोक आले, काय जे असतील ॲज तुम्ही तुम्ही आकडे काही पेपर कोटी सांगितलं, काही लाख सांगितलं, तुम्ही सांगितले इतके लोक होते, इतक्या समाजाला तुम्ही आश्वासन दिलं. त्या सभेमध्ये मराठा समाजाच्या तुम्ही मागण्या जाहीर केल्या. काय मागणी होती चौदा तारखेच्या सभेमध्ये? तुम्हीच ऐका, आता मी सांगतो,
महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला
एक मिनिट परत घेतो.
सरसक
हा,
महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाचा ओबीसी ओबीसी मध्ये समावेश करावा. दोन, कोपर्डीच्या ताईवर बलात्कार करणाऱ्या हरामखोर नराधमांना फाशी देण्यात यावी.
दोनच वर बोलतो मी.